जय देवी हनुमते
आता चहा ठेवली मी, म्हणजे मी आंघोळीला जायच्या आधीच ठेवून गेलेली चहा. आणि इकडे ना मी हे सगळं कापून ठेवलं, खोबरं, मिरची, हे डाळे आणि शेंगदाणे शेंगदाणे. तर मी आता आहे ना हा मकाचा चिवडा बनवते, आत्या घेऊन आलेले हा नाश्त्याला. मग बघू जेवणाचं नंतर.
अदब बा मुलाहिजा होशियार कुमारी क्रिशा सचिन पवार पधार रही है मदर्स डे विश करने के लिए.
ये
ओ वाव, छान बनवलं.
पप्पा नसते तर मी एक पण नाही करू शकत.
दाखवा ना ओपन करून.
मी दाखवत माझ्याकडे. Three, two, one.
माझा फेवरेट कलर घेतला येल्लो. Wow, काय लिहिलंय वाचतं.
Dear Mom, there is no day to celebrate Mother's Day because every day is start with you and ends with you. I cannot im- imagine a single moment without you. I am thankful to God for giving me you as my mother.
Oh thank you.
Welcome.
ये चल, हग दे हग. दिसत. Thank you. तुम्ही पण करा happy mother's day.
Happy mother mom mummy माझे बापरे माझे मम्मा.
बास बास, नसवर नस चढल. मग असं ना मदर्स डेला मदर्सला बाहेरच घेऊन नाही जायला भेटेल. छान बनवलं, अप्रतिम,
नाही नाही घेऊन जायचं नाही आज मदर्स डे, आज मदरला तर बाहेर घेऊन जायला लागेल.
खूप छान बनवलंय. Thank you Krishu.
Welcome. पण गुजरात
मराठीत सांग. ओके, मी मी इंग्लिशमध्ये सांगतो, तू मराठीमध्ये सांग.
नाही, तुम्ही सांगा.
डिअर मॉम.
नाही, तुमची मम्मी आहे, तुम्ही सांगा. मी थोडी ना तुमच्या मम्मीला विश करेल, तुम्ही करा.
तसं नाही, तू काय लिहिलंय त्याचं मिनिंग आजीला सांग जा.
नाही, ट्रान्सलेशन.
हा
नाही, तुम्ही सांगा, मला नाही येणार.
लाज आहे तिला माझ्या.
अरे मराठी नाही.
ए don't do दिस, असं नाही करायचं.
नाही, तुम्ही तुमची मम्मी आहे,
तू मराठी असून मराठी नाही येत तुला.
मला नाही येत यार. करा.
अच्छा, तिने असं लिहिलंय,
थोडं मोठ्याने बोला. हा
प्रिय आई,
ओ <laughs>
मदर्स डे सेलिब्रेट करायला काही दिवस दिवसाची गरज नाही, कारण प्रत्येक दिवस माझा तुझ्यापासून उगवतो आणि तुझ्यापासून मावळतो.
तुझ्या सोबत. हां हां.
तुझ्यासोबत मावळतो, विथ you. हां, मावळतो. तुझ्यासोबत अं, उगवतो आणि तुझ्यासोबत मावळतो. मी एक पण क्षण तुझ्या वाचून तुझ्या वाचून अं, कल्पना करू शकत नाही. मी देवाला खूप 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 अ, आभारी आहे का त्यांनी मला त्यांनी तुला माझी आई बनवली.
<laughs> तालिया, thank you, thank you so
हॅपी मदर.
सगळ्या मम्मीसाठी चालल्या.
much.
असं लिहिलंय तिने इंग्लिशमध्ये.
छान लिहिलंय. हां, हे तुम्ही सांगितलं तिला? तुम्ही सांग.
नाही ते मग
हा हा तुम्ही सांगितलंय, बट लिहिलं मी.
ओके, छान लिहिलंय, Thank you.
माझ्या पण भावना अलग.
उमा मावशीला कर happy mother's day.
Happy mother's day मावशी.
तुझ्यासाठी पण सांग, उमा मावशीसाठी पण आहे ना.
हा, चमकतंय हे बघ.
चमकतंय ना, चमकतंय, मस्त चमकतंय. <laughs> छान बनवलं हे.
हे पहिले मा- अं, हे कट नव्हतं केलं आहे ना, पण पप्पा बोलले नाही होणार आहे.
या कार्डची संकल्पना आहे
हम्म.
गरमी होतीये.
कुमारिका क्रिशा सचिन पवार, तसेच सह मदतगार आहे सचिन दीपकराव
हम्म.
मम्मा, मी ऑन करते पंखा.
पवार.
<laughs> धन्यवाद सचिन दीपक, पाय पडू. आशीर्वाद तुमच्या असेच राहू कायम. चला आता आपण निघू बाहेर.
आपण दुसरा
क्रिशाने ना माग मागच्या वर्षी नाही, मला असं वाटतं हे दोन वर्ष आधीच आहे, जेव्हा तिला इंग्लिश नव्हती येत तेव्हा सुद्धा तिने माझ्यासाठी बनवलेलं आहे. पहा स्पेलिंग कशी लिहिली बेस्टची, बेई बी ए ई T लिहिले आहे ना, तेव्हा तिला इंग्लिश नव्हती.
I think second second ग्रेडचे असायला पाहिजे, कारण सेकंड ग्रेडमध्ये एवढी कच्ची होती ना ती.
आणि फ्रॉम क्रिशा लिहायचं तिला, इथं तिने आर नाही लिहिलं आहे आणि लिहिलं
फॉर्म
तू चुका नको काढू, भावना महत्वाच्या.
आहे. नाही मी सांगतीये, भावना छान आहे. My mom, you are the best mother in this world and you care me so so much world, I love mom.
word नाही, world.
आणि इथं तिने माझं चित्र
बघ ना, मॅचिंग मॅचिंग, मी सेम काढला.
चित्र असं मला गार्डनमध्ये उभं केलेलं आहे, तिने आंबोडा घातलेला आहे काय.
तू ऑलवेज अंबोडा घालती कारण.
हम्म. आणि हे दोन वर्ष आधीच आहे, पण स्पेलिंग चुकलेलं आहे, पण भावना परफेक्ट आहे. आणि याच्यामध्ये तिने फक्त दोन ठिकाणी चुकलं नाही हे बोलले, हे तिला आता स्पेलिंग परफेक्ट यायला लागले.
हे बघ, इथं इथं चुकलं आणि एक
हां हम्म, छान आहे, वांदा नाही आहे ना.
इमे इमेजिनची स्पेलिंग चुकली बस.
because इमॅजिन.
Thank you so much.
बघ ना, अ, दोघं एक सोबत खोलून दाखव कोणतं छान आहे.
दोन्ही पण छान आहे बेटा, असं काही त्याचं कम्पॅरिझन ना कराय.
दोन्ही छान.
मी जपून ठेवलं आहे ना, वर्ष हो दोन वर्ष झाले याला.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये MUKTA'S KITCHEN ANI VLOG.
फोटो नाही. ते ऑलरेडी स्टार्टिंग केली ऑलरेडी.
आणि आता आज हां नाही नाही ते तर छोटे छोटे सकाळचे क्लिप घेतलेले. क्रिशाने मला सरप्राईज दिलं, म्हणजे मला माहित होतं तरी मी सरप्राईज <laughs> पण म्हणजे बनवणार होती ते माहिती होतं मला, पण असं एवढं छान सुंदर बनवून ते नव्हतं माहिती.
तुला नव्हतं माहिती. चल ना हवे आम्ही आम्ही हम्म. हा
यांनी हेल्प केली तिला म्हणून. आणि आत्या पण इकडं मागं बसले नाही ना. आणि आम्ही आता जातोय, म्हणजे आम्ही असं प्लॅन करून निघालोय डे टू डे आणि पिकॉक पार्क दाखवायला घेऊन जातोय आत्याला.
बघू आता पिकॉक पार्क.
जबील पॅलेस आहे ना,
पिकॉक पार्क मध्ये पिकॉक दिसत बरं.
दिसनाच आहे ना हो.
हम्म.
तर पण ना गाडी लई खराब झालेली आणि इकडं पण चिमण्या पण हागल्या एक दोन,
जास्ती खराब
यांना नाही आवडत तसं झालं का. पण गाडी धुवायचीच होती नाही आता यायच्या आधीपासून, पण ते काही सेटच नाही झालं.
ती असं पण धुवायची होती पण ते पाऊ पण नाही ते पण आणि पावसाचं वातावरण पाऊस
मग पाऊस पडत होता आणि ते हे बोलले का जाऊन दे. तर आता आम्ही इथं आलोय, इथं आम्ही नंबर लावलाय.
परत खराब होऊन जाईल.
नाही हो, त्याची छी दिसतात.
चिमणीची शी पण दिसली असून तुम्हाला, जाऊन द्या आता काय. तरी ह्या गाडीचं झालं का मग आमचा नंबर आहे. अजून दहा मिनिटं वेटिंग आहे. आणि ते लास्ट टाइम आम्ही मशीनने धुतलेली ना, तर म्हणजे त्यांना नव्हती आवडली एवढी व्यवस्थित. तर आता म्हणजे हाताने व्यवस्थित क्लीन करणार आहे.
हँड वॉश
हां
मग आजी जायच्या प- अं, पहिले आम्ही दाखवणार आहे.
हम्म, हिला आजीला दाखवायचं म्हणजे एकदा आम्ही करण आहे. आणि आज फायनली मी ना ते डे टू डे मध्ये जाणार आहे, तर हेअर कलर घेऊन येते.
मला माहिती आहे तुम्हाला मजा येईल, मजा येईल.
दोन तीन वेळेस गेले ना तर विसरूनच गेले, माझे केस तर जास्तच खराब दिसायला लागले.
असं वाटतं मी बिस्किट टाकून पूर्ण सफेद होऊन जाईल.
तर असं सगळं आहे, आहे का नाही. <coughs> तर आता थोड्या वेळाने गाडी वॉश करून मग आम्ही निघू बाहेर.
हम्म.
आधी जबील पार्क जाऊ आणि मग जबील पॅलेस, जबील पार्क,
जबील पार्क.
ओरिओ घेऊन जाऊया, ओरिओ.
हां, आणि त्याच्यानंतर मग डे टू डे मध्ये जाऊ.
आप- आधी आपण ओरिओ तीन पॅकेट, दोन त्याच्यासाठी, एक माझ्यासाठी.
आत्यासाठी आम्ही जीनची पॅन्ट घेणार. त्या घालती तर नाही, पण म्हणलं एकदा घाला, त्याला काय होतं, त्याला काय होतं बोलून मी दिलं. आणि त्या त्याच्यात काय लाजायचं. मी म्हणलं तुम्ही टी शर्ट नका घालू, असं जसं आता मी हे कसं लांब घातलंय ना, गुडघ्याच्या थोडं वरपर्यंत राहतं. आता साहजिक आहे त्यांना नाच आवडे कधी घातलेलं नाव आहे म्हणायला. मला पण स्टार्टिंगमध्ये मी लग्नाच्या आधी कधी जीन्स नव्हती घालेल, मी बी इकडे आल्यावरच घालायला लागले. पण मग थोडं घालून घ्यायची होईल हाऊस, त्याच्यात काय माहिती रोज नाही घालून फिरायची, एखाद दोन ठिकाणी घालून जायची आहे ना.
आजी आवडेल तुम्हाला खरं.
तर असं सगळं आहे. तर आता आम्ही जाऊन मग पाहू
आज आपण आणू ना ट्रायल रूम मध्ये पॅन्ट काढून बघ.
येस.
आहे ना.
मग काळजी नाही उचलणार.
<laughs> मग तू गाडीतच बसून राहिले, गाडी धुईपर्यंत चालेल का? हा म्हणती येडीचे.
मग आम्ही चाललो हा मॅकडी मध्ये तू बस करू. पण तू तर बोलली चाल.
चला आता गाडी वॉश होती तोपर्यंत आम्ही मॅकडी मध्ये जातो. इथं समोरच आहे मॅकडी, कारण एकदम डीपवालं वॉश घेतलं सचिनने. गाडी जास्तच खराब झाली थोडीशी, सगळे उडून गेले ग. आम्ही आईस्क्रीम खाल्ली मॅकडी मध्ये आहे ना, त्यांना खायला टाकलेलं इकडे, सगळेच उडून गेले बघ वर.
एक माझ्या डोक्यावर बसलं असतं का?
गाडी वॉश झाली आता, व्हॅक्यूम क्लीन करतात ते, मग आम्ही निघू. एक तास लागला बापरे डीप क्लीन केलं तर अख्खं.
आम्ही पोहोचलोय जबील पार्क आणि हे बघा कसे मोर. अजून आम्ही तर पोहोचलो बी नाही जिथं आम्हाला जायचंय तिथं. ऊ. हे बघा वर कसा बसलाय इथं, बघा किती भारी. ए पळू नको पिल्लू. हे बघ इकडं पण आहे. आवाज केला. वाव,
हो जाऊ ए पाणी येते परी लिंबू
इकडे ये, चल.
इकडे.
फुलवलाय पिसारा.
कुठं?
मम्मी मम्मी पिसारा फुलवलाय.
वाव,
चल
हा ते तिकडे बघ.
चल हळूहळू.
लास्ट टाइम पण इकडं आलेले आम्ही.
पिसारा किती मस्त फुलवला.
गेला मधी. हा, त्याने पिसारा फुलवलाय तिकडं.
चल ना.
याचा कलर किती छान दिसतोय.
त्याचा फोटो काढ बघ मस्त पिसारा फुलला.
क्रिशू पळू नको बेटा.
ये नाही ना.
पर्यंत बघ ना मग बंद होत जाईल.
एकाने पिसारा पण फुलवलाय छान पैकी.
ठीक आहे, ती डाळची सुकायला आली
तो मिटवून टाका ना पिल्लू, तुला जवळ जाईन तर मग बघ. मिटावला ना, तुझ्यामुळं नाही मिटावला, मी जस्ट बोलती. त्याने तर केव्हाचा फुलवलेला ना, म्हणजे मिटावला त्याने.
तर मग ते तिकडे बघ लिंबू परी ए लिंबू
बघ समोर.
बघ समोर समोर बघितलं.
हा किती गारव्याला बसलाय, गरम होतं ना.
ना परत फुलवेल वाटतं.
हा,
हे लोकांना का बरं हा लंगडतोय काय माहिती.
लागलंय वाटतं.
हम्म, त्याने फुलवलं बघ परत.
अरे फोटो काढ,
खुश झालेले वाटतं हे लोक, आहे ना.
फोटो काढ लवकर.
तिचा फोटो क्लिक कराव.
पप्पा पाडतात ते ग. बघ इकडं मोर आणि लांडोर, आणि तिकडं पण सगळे मोर आणि लांडोर. इकडं लांडोर, इकडं मोर आहे, तिकडं पण आहे. हा चालला तिकडं. क्रिशाचं फोटोशूट. ते एक तिकडे दिसतो, लय लांब आहे, पण त्याने पण फीस पिसारा फुलवलेला आहे, पण ग्रीन मध्ये ग्रीन पटकन दिसत नाही. लास्ट टाइम आम्ही आलेलो ना तेव्हा हे गवत छोटं होतं, पण ह्यावेळेस मोठं ठेवलं, कारण ह्या लोकांना गारवा जास्त भेटे ना पाण्याने ओल्यामध्ये. थोडीशी मी जवळ जाते, कदाचित तो फिरतोय तिकडं. पोरं येडे झाले पाहून पार. हे लोक त्याला तिकडं पाठवूनच राहीन वाटतं. कुठं? हा
हा परत फुलं होईल.
हा, वाटतंय मला.
त्याच्या ते पडत नाहीये बघ. काय का उठायला आलं का
ही पण.
काय म्हणा एक.
एक फोटो काढा.
सिक्युरिटी तिथं.
I think तो वाला पिसारा पूर्वज.
हम्म तर तू नको जाऊ मग, फुलवण येतो लई जवळ नको जाऊ. थांब थांब, हे दोघं काय करते पाहू आपण. वाव, काय नजारा आहे. तुमच्या मोबाईलमध्ये फोटो काढा क्रिशाच पप्पा.
मला द्या, मी काढते.
<laughs> किती छान दिसतोय हा. आणि इकडे लांडोर आहे. हे लोक घाबरतात लांडोर, मोर नाही लवकर घाबरत. तेव्हा मध्ये दोन मोर पण आहे. हा कसा शांतीने इथं उभा राहायला पा. फोटो पाडतात ते आत्याचे मोर सोबत. अरे थोडं जवळ जायला पडन, एवढं लांबून तो मोर तर दिसणार बी नाही फोटोत.
आवाज किती छान येतोय. वाव, एक चिमणी बी आहे इथं. चिमणी का काय काय माहिती, लईच गप बसलंय. पण ते काय खातात हे लोक? ओ my God, इथं काही टाकलंय कोणीतरी खायला त्यांना. काय टाकलेलं काय ना? अरे हा, हे ब्रेडचे तुकडे कोणी टाकले एवढे ब्रेड? मी तर म्हणलं खोबरंच आहे का काय, पण ब्रेडचे तुकडे. हे बघा, एक कसा मध्ये जाऊन बसलाय. हे लोक फोटो काढस तर तो मोर पळून बी जातोय. हे एवढे पाना कोणी किती ब्रेड टाकले, ब्रेडचे तुकडे.
हा ब्रेड.
मला वाटलं ओलं नारळच आहे का काय
मी
ना.
नाही, तू नाही क्लिक करू राहिली आहे आणि तू पोर्ट्रेट मध्ये क्लिक करते, फक्त माणूस येतो, मोर
द्या.
मग मोर नाही येत ना.
ज्याकडे जातो.
जिथं करायचं तिथंच करायचं बेटा ब्लर.
अगं ते बघ, मला काढायचे आहे.
इकडे बघ.
फोटोशूट. इथं पिसारा फुलवून उभा आहे.
हसतं खरी प्रिन्सेस.
इकडं बुर्ज खलिफा बघा, इकडून बुर्ज खलिफा दिसते.
मला मोराच्या फक्त काढायचं.
मस्त आला बघ.
चांगले आले.
पण हे सनशाईन आली आहे.
हम्म.
ही मोना आहे.
हा, आणि हा
हा बघ बाला.
हा बाला आणि मोना.
हा बाला मोनाला हग करतोय.
हा, पण मोना काय ऐकत नाही.
हा मोनाला दुसऱ्या ह्याच्यावर प्रेम आहे.
<laughs> पलटीच मारली मोनानी तर. हा लय छोटा मोर आहे अहो, पण मग त्याचे हे कसं काय एवढे मोठले पीस? हा क्रिशू, इथं जा पटकन.
जल्दी जवान हो.
डे टू डे मध्ये आलोय आम्ही, सिग्नलवर उभं आहे आता आम्ही. आणि इकडं वरती मेट्रो स्टेशन आहे. हे सगळ्यात मोठं डे टू डे करामावाला.
हा.
जबरदस्त गर्दी आहे ना.
घाबरायचे नाही, ते काही नाही होत. मी पहिले गॅरंटी मी आजी आजीचा हात सोडून टाकला तर मग ते ठेवायचं.
बिर्याणीवाला रेस्टॉरंट.
का बरं?
खायच्या मनात.
काय?
मला काहीतरी खायचं.
तिला भूक लागली आहे ना.
येईल तर प्रॉपर खा. बघू किती भूक लागली.
आम्ही डे टू डे मध्ये जाऊन मग इकडं जेवायला आले. इथली बिर्याणी लई जबरदस्ती येते, पण आता आम्ही बिर्याणी नाही मागवली कारण आत्या नॉनव्हेज नाही खात आहे की नाही ना रे? आत्ता नाही, आपण घरीच करून घरीच खाऊ आहे ना. इथं लय क्वांटिटी पण जास्त येते, मस्त आहे हे.
मला असे वाले भेट.
कालच्या फाईव्ह स्टारपेक्षा हे जास्त फाईव्ह स्टार वाटू राहिले मला, आहे ना?
हा.
मम्मी, तुम्हाला दोघांना अशी डिझाईन नाही भेटली.
जा आम्हाला, तू स्पेशल गेस्ट आहे ना, तू आणि पप्पा.
पप्पाला पण भेटली.
आम्हाला दोघींना, लेडीजला नाही चमचे डिझाईन वाले.
काय?
हे काय तुम्हाला कसं?
हा.
It's okay पप्पा, तुम्ही एक्सचेंज करा, मदर्स डे आहे ना.
<laughs>
या.
फायनली आमचं जेवण आलंय आणि आज क्रिशाच्या पप्पानी काय हे
हैदराबादी दम रोटी,
हैदराबादी दम रोटी, पनीर लबाबदार आणि ही हैदराबादी खट्टी दाल.
खट्टी दाल.
आम्ही पहिल्यांदाच खातोय, आता खाऊन पाहू कशी आहे.
आणि ही आहे रुमाली रोटी.
चला सर्व करा. हा, आता नको खोलू ती हवेनी मग. तर हे पाव सारखीच आहे ना?
पण वेगळी पद्धत.
हे हे काय स्मेल होता?
ट्राय करूया ना आपण. बरोबर चार पीस आले आहे ना. ही डाळ खट्टा खाऊन बघायची आधी.
मी आजी तुला टेस्ट करेन, आवडलं तर घे.
स्मेल तर छान येते पण.
अरे सुपर आहे सगळं.
ही दाल सचिननी त्यांच्या मॅनेजर सोबत एकदा खाल्लेली, म्हणजे ते बोलले का खाऊ घालू आज दाल खट्टा हैदराबादी स्पेशल.
हैदराबादी स्पेशल.
मम्मा, अगं ह्याला असे डिझाईन काय वन टू?
ते तसे असं नाही बेटा त्यांची रेसिपी.
प्रिन्सेस, आण तुझी डिश.
डिश दे चल पप्पाला.
अरे टेस्ट करू द्या ना.
दाल खट्टा. लाईटच नव्हती लावली एवढा वेळ मी. अभी हम टेस्ट करेंगे कैसन बा. हम्म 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 पनीर पण डाळ खट्टा तर छान आहे ना आत्या.
पनीर भरभरून दिले हा याने. पनीर भरभरून दिले.
थोडीशी कढीवाणी लागते ना,
स्टार्टिंगला कढी सारखी लागते आणि एंडिंगला खट्टा.
मस्त लागते हो, छान आहे. क्रिशाला शूज घेतले आणि पुढं मला लय आवडले.
मला घालू दे ना.
मला दाखवतं दे पिल्लू, तो तू सॉक्स घालती तोपर्यंत. हे वाला असे वाली डिझाईन होती म्हणून मला लय आवडले आणि छान आहे ग, है ना?
ते असे घसरवत नाही बघ.
घालून दाखव, छान दिसन. दाखव ती पाण्याची बॉटल. क्रिशूच्या फ्रेंडचा बड्डे, तिच्यासाठी बॉटल आणली आणि आम्ही आत्ताच घरी आलोय. गरम होत आहे ना घरात आल्यावर, बाहेर जराही घाम नाही आला. ही बॉटल आणली तिथून दे.
हे बघ, मी दाखवते, अर्ध सॉक्स घालू.
अगं मागचा कॅमेरा आहे पिल्लू.
हे बघा, तर ही ॲक्च्युली अशी वाली बॉटल आहे आणि पाणी दिसे म्हणजे अशी.
हम्म, पाणी दिसे आणि पकडायला जागा आहे, है ना. हम्म.
आणि हे बघा, इथं पकडायला पण जागा आहे, असं ते उघड उघडतं आणि मग ह्यालाच पकडून असं आपण ओपन करू शकतो.
हम्म. बस खोलायचं. तर उद्या बड्डे आहे ना तिचा.
हा, उद्या बर्थडे रॅप करून दे.
हम्म. अजून काय दाखव. आत आजीची पॅन्ट.
आणि आजी.
<laughs>
Pant pant आणि पॅन्ट
नाही नाही करून घेतलीच. आता पाहू घालून. तिथं चेंजिंग रूम नव्हता, दुसरं काही नाही, बस एवढंच घेतलं ग, नाही आहे काही.
बस थोडं.
हम्म, चल तू शूज घालून दाखव कसे दिसतात.
आणि एक माझे बूट.
हम्म.
प्रिन्सेस बघ ना.
दुसऱ्या पायात पण लाव आणि उभी होऊन बघ का, म्हणजे हे माहित पडेल का तुझ्या अंगठ्यामध्ये
किती छान दिसतंय. उभं उभं कर ना, पाय उभा कर, चालून पण बघ. आणि अंगठा दाबतोय तिथं तर घालूनच पाहिलेलं, पण तिथं गडबड गडबड ना, लईच गर्दी होती नाही, जसं बाहेर लाईन लागलेली होती मधी जायला.
किती गर्दी होती यार, पागल सारखे लोक. एवढी कसं काय गर्दी मला नाही.
अरे काय आता जे लोक आता आलेले असेल ना व्हेकेशनला, ते घरी जातोय ना काही काही फिरायला
मदर्स डे आहे ना.
एवढी गर्दी नसते तिकडं.
बिरायला. हां, पहिल्यांदाच एवढी गर्दी आपण तर ऐकली, ते म्हणजे पाहिली.
अगं मम्मा,
पाहिजे.
हम्म.
अगं मी काय बोलते का, मदर्स डे आहे ना आज,
म्हणून मी तुला घेऊन दिले है ना, तू माझ्यासाठी.
मी तुला गिफ्ट द्यायला पाहिजे.
हम्म, कसे दिसतं ग,
थांब.
छान दिसतं ते. हां,
फिट आहे का? मग राहू दे.
अशा प्रकारे आज आमचा संडे गेला, थकल्यावानी झाला आहे ना.
आहाहाहा, सुपर संडे.
आणि काय बोलायचं होतं मला, आणि माझे हेअर कलर तर राहूनच गेले, एवढं इतकी तिथं जत्रेवानी गर्दी, तरी मी थोडी थोडी क्लिप घेतली आहे.
अरे एवढी किती, त्यामध्ये तुम्ही बघाच किती गर्दी आहे.
लय जो म्हणजे लिटरली एंट्री करायला लाईन होती, गाडीच्या पार्किंग खाली, आपण नशीब खाली पार्क नाही केली, गाडी लाईन होती.
हा, नाही तर आपल्याला
मग आता ना बाहेर येऊन बसलो, हे बिलच्या लाईन तीनच वस्तू घेतल्या, दहा पंधरा मिनटं लाईनीत उभं राहायला लागलं. पण म्हटलं जाऊन द्या आता आजच, पण रोज तर नाही राहत, मग काय माहिती रोज आम्ही ह्या वेळेला नसेल.
माहिती नाही काय एवढी गर्दी होती. नाही, आज रविवार आहे ते पण गोष्ट आहे, पण प्रत्येक रविवारी पण नाही राहत एवढी गर्दी.
हां, आम्ही असं जातच असतो, मी तर जातेच, काही नसलं घ्यायचं तरी घर घ्यायला जाते, पण असं आहे. मग तर आम्ही दोन तीन वाजता आणि क्रिशाच्या मैत्रिणीचा उद्या उद्या बड्डे आहे ना, त्याच्यासाठी पण काहीतरी घ्यायचं होतं, तर बॉटल घेऊन आले.
हा,
असं आहे. तर कशी वाटली आजची व्हिडिओ नक्की सांगा, आणि माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि हिने ना बुट्टा घालूनच काय बोलते बॅग भरली,
नको देऊ.
पण छान दिसते, मला आवडले हे शूज. तुला आवडले का?
हा, येस येस.
कम्फर्टेबल आहे ना? हम्म. तर चला आजची व्हिडिओ इथंच एंड करते. व्हिडिओमध्ये काही पण आव- वाचते का काय ग?
हा,
नाही ग, ते नवे ना म्हणून.
हां, आजच्या व्हिडिओमध्ये काही पण आवडलं असं नाही तर लाईक करा.
लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे तू ऑलरेडी बोललेली.
भेटू आपण नंतर, तोपर्यंत बाय बाय.
तोपर्यंत बाय बाय.